सालाबादप्रमाणे यावर्षीही राहता तालुक्यातील श्री क्षेत्र सावळीविहीर बुद्रुक येथे श्री साई चरित्र पारायण व अखंड हरिनाम सप्ताहाला सुरुवात झाली. यावेळी विधिवत श्री प्रतिमा ग्रंथ विना पूजन सरपंच उमेश जपे व रामदास आगलावे यांच्या हस्ते करून उत्साहात सुरुवात झाली. यावेळी गावातील सर्व पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी सरपंच उमेश जपे व बाळासाहेब जनार्दन जपे यांनी श्री साई पूजन करून शुभेच्छा दिल्या. यावेळी गावातील पदाधिकारी व साई सेवा मंडळाचे सदस्य उपस्थित होते. पारायणाचे हे तेविसावे वर्ष आहे. सुमारे पंच्याहत्तर महिला व पुरुष साई भक्त पारायणासाठी बसले आहेत. दररोज काकडा, भजन, हरिपाठ, कीर्तन, महाप्रसादाचा कार्यक्रम होत आहे. येथील श्री हनुमान मंदिर व इतर मंदिरावर आकर्षण विद्युत रोषणाई करण्यात आली आहे.
पुंडलिक जागा, पुंडलिक जागा, माव पुंडलिक जागा, याओ याओ अवघे जना, करो बाबासी वंदना, साईसी वंदना, करो बाबासी वंदना. बाबा साई जाव पाव माझे आई, पाव माझे आई, जाव पाव माझे आई.
वक्रतुंड हेरंबमूर्ती चतुर्दश विद्याचाधिपती मंगलाकृती गजमुखतो. चला दीप से दीप लगाते चलो, दीप से दीप जलाते चलो, प्रेम की गंगा बहाते चलो, प्रेम की गंगा बहाते चलो. चला लांब ड्रायव्हर हनुमान महाराज.
टोपी द्या ना त्यांना, टोपी द्या ना. टोपी द्या.
तुमच्या
प्रवरा न्यूजसाठी संपादक पत्रकार विजय बोडखेसह प्रतिनिधी पत्रकार राजेंद्र गडकरी, सावळीविहीर बुद्रुक. या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.